मोर्चाच्या निमित्तानं काय सांगाल? आजचं आपलं शिष्टमंडळ
आज आज दिनांक अठरा डिसेंबर रोजी महाराष्ट्र आयटकच्या वतीनं जो विराट मोर्चा मुंबई महाराष्ट्र सरकारवर नागपूरच्या विधानभवनावर काढण्यात आलेला होता, त्या मोर्चामध्ये हजारोच्या संख्येने महाराष्ट्रातील ग्रामपंचायत कर्मचारी महाराष्ट्राच्या वेगवेगळ्या जिल्ह्यातून सहभागी झालेले होते. त्यामुळे सरकारला या मोर्चाची दखल घ्यावी लागली आणि सरकारने आज आपल्याला स्वतंत्र शिष्टमंडळ ग्रामपंचायत कर्मचाऱ्याच्या मागण्यासाठी शिष्ट स्वतंत्र शिष्टमंडळ पाचारण केले. या शिष्टमंडळामध्ये कॉम्रेड तानाजी ठोंबरे, कॉम्रेड नामदेव चव्हाण दुसऱ्या शिष्टमंडळात असल्यामुळे थोडा वेळ थांबले आणि त्या दुसऱ्या शिष्टमंडळाकडे गेले. Comrade Milind Ganvir, comrade Sakharam, comrade Mangesh Mhatre आणि कॉम्रेड राहुल देश राहुल जाधव अशा पाच जणांचा त्यामध्ये समावेश होता. शिष्टमंडळाला सुरुवातीनं या खात्याचे मंत्री माननीय गिरीश महाजन यांनी आवाहन करून सांगितलं की मला हाऊसमध्ये महत्त्वाच्या विषयाच्या चर्चेला जाणं भाग आहे, तेव्हा तुम्ही आमच्या अधिकाऱ्याबरोबर चर्चा करा. त्या अधिकाऱ्याला मी पूर्णपणानं सत्य पूर्णपणानं निर्णय घेण्याचे अधिकार दिलेले आहेत आणि सविस्तरपणानं चर्चा होईल. त्या पणानं त्यांच्या अधिकाऱ्यातले एक अधिकारी माननीय देशमुख साहेब काय आहे देशमुख आणि दुसरे आणि दांडे साहेब यांच्याबरोबर जवळजवळ दीड तास शिष्टमंडळाची चर्चा झाली. या चर्चेमध्ये आपण सुरुवातीपासून आक्रमक पद्धतीनं त्यांना सांगणं आम्हाला गरजेचं पडलं की गेली वर्षभर आम्ही एकाच मागण्यासाठी आपल्याकडे सातत्याने येतोय आणि आमच्या खात्याचे मंत्री आम्हाला दिसत नाहीत. ही गोष्ट आम्हाला सहन न होण्यासारखी आहे आणि त्यामुळं आजच्या मागण्या आमच्या जर योग्य पद्धतीने घेतल्या नाहीत तर आम्ही सोळा जानेवारीला जळगावला मंत्र्याच्या कार्यालयाला घेराव घालायला जाणार म्हणजे जाणार. ही आमची परंपरा आहे. या परंपरेप्रमाणे आम्ही आम्ही माननीय पंकजा माननीय पंकजाताई त्याचबरोबर आणि त्याबरोबर हसन मुश्रीफ, माननीय हसन मुश्रीफ यांच्यापुढं आंदोलन केलेले आहेत आणि त्यांना आमच्याशी चर्चा करून आमच्या मागण्या काही प्रमाणात मान्य करायला लावलेल्या आहे. तेव्हा आज सविस्तर चर्चा झाली. या चर्चेमध्ये कर्मचाऱ्याचा अत्यंत जिव्हाळ्याचा प्रश्न म्हणजे सत्तावन्न महिन्याचा किमान वेतनाचा फरक त्यांना मिळाला पाहिजे, ही त्यांची अत्यंत न्याय्य अशी मागणी होती. ती मागणी आम्ही सविस्तरपणे त्यांना समजावून सांगितली आणि त्यावर त्यांनी आम्हाला त्यांच्या खात्यातर्फे, ग्रामीण विकास खात्यातर्फे अर्थ खात्याकडे चारशे अडतीस कोटी रुपयाची मागणी केलेली पत्र दाखवलं, त्याच्यावरची नोट दाखवली आणि आम्ही त्याचा पाठपुरावा करू आणि त्यांच्या बोलण्यामध्ये असं की सरकारला हे द्यावंच लागेल अशी पाठपुरावा करू. त्याचबरोबर आम्ही असं सांगितलं की आता नवीन रिव्हिजनची वेळ आलेली आहे पेच्या आणि हा किमान वेतन नवीन लागू करण्याची वेळ आलेली आहे, त्याच्या कार्यवाहीला सुरुवात करा. तसंच ग्रॅच्युटीच्या संदर्भामध्ये निघालेलं परिपत्रक तुम्ही पहा असं त्यांनी सांगितलं. तुमचं समाधान निश्चित होईल असं ते म्हणाले. ते परिपत्रक आपल्याला पाहावं लागेल. पी एफच्या संदर्भामध्ये अत्यंत भोंगळ पद्धतीनं महाराष्ट्रात कारभार चाललेला आहे. त्या कारभाराला आळा बसला पाहिजे याची दखल घेतली जाईल अशी खात्री त्यांनी दिली. अत्यंत महत्त्वाची गोष्ट म्हणजे याच्यातून की आकृतीबंधाच्या बाहेरचे जे आमचे कर्मचारी आहेत, याच कर्मचाऱ्यांना आकृतीबंधाच्या आतमध्ये घेतलं जाईल. इतरांना आम्ही त्याच्यामध्ये प्रवेश मिळवू देणार नाही, कारण त्या कर्मचाऱ्याचा तो नैसर्गिक हक्क आहे, त्यांना तो हक्क दिला पाहिजे. ड वर्गातल्या कर्मचाऱ्यांच्यासाठी सामाजिक न्यायाच्या दृष्टिकोनातून त्यांची भरती ही लागू झाली पाहिजे. हे पुरोगामी महाराष्ट्राला हे करावंच लागणार आहे, याबद्दल आम्ही त्यांना त्यांच्याबरोबर चर्चा केली.